नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत टोमॅटोची झणझणीत चमचमीत रेसिपी. मस्त अशी ही टोमॅटोची रेसिपी तयार होते. भाजीला काही नसेल तर ही टोमॅटोची रेसिपी नक्की करून पहा. जेवणाच्या ताटाची लज्जतच वाढेल. व्हिडिओ जराही स्किप करू नका. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 3 टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपल्याला टोमॅटो लगेचच कापून घ्यायचे आहेत. तर त्या अगोदर मी एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतला आहे, 3 हिरवी मिरची कापून घेतली आहेत आणि आता टोमॅटो कापून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे टोमॅटो कापताना जास्त बारीक कापायचे नाहीत, थोडे मोठेच कापून घ्यायचे आहेत. तर सर्व टोमॅटो कापून घेतल्यानंतर आता लगेचच आपल्याला पुढची तयारी करायची आहे. तर त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतले आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये अर्धा चम्मचभर मोहरी, अर्धा चम्मचभर जिरे, हे दोन्हीसुद्धा व्यवस्थित फुलले की त्यानंतर 3 ते 4 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. आता यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे. तर 5 ते 6 पाकळ्या ठेचलेला लसूण घालायचा, हिरवी मिरची घालायची आणि ही व्यवस्थित परतून घ्यायची तेलामध्ये. खरंच ही रेसिपी खूप मस्त आणि चमचमीत तयार होते आणि अगदी चटपटीत तयार होते. तर यामध्ये बारीक कापलेला कांदा घालून घेतला आहे. कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यातला जो कच्चेपणा आहे तो निघून जाईपर्यंत कांदा मस्त असा परतून घेतला आहे. आता त्यामध्ये अर्धा चम्मचभर हळद, अर्धा चम्मचभर तिखट आणि अर्धा चम्मचभर बेडगी मिरचीचे तिखट घालून घेतले आहे, म्हणजे त्याने रंग खूप मस्त येतो. त्यानंतर सर्व मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे टोमॅटो. तर इथे सर्व टोमॅटो मी घालून घेतले आहेत आणि चम्मचच्या साहाय्याने हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तर ही चटपटीत रेसिपी नक्कीच करून पहा. चवीनुसार मीठ घालायचे आणि व्यवस्थित परतला चम्मचने मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेते. आता यावरती झाकण ठेवायचे आणि 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे.
2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घेतले आणि व्यवस्थित हे परतला एकजीव करून घ्यायचे. तर इथे पाहताय टोमॅटो थोडासा मऊ पडलेला आहे, तर चम्मचच्या साहाय्याने अशा पद्धतीने टोमॅटो थोडासा मॅश करून घ्यायचा. जास्तीचा सुद्धा मॅश करायची गरज नाही, थोडासा मॅश करून घेते. व्यवस्थित मॅश करून घेतला की परतला आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटासाठी. आता 2 मिनिटानंतर झाकण काढून घेते आणि आपली ही चटपटीत रेसिपी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी कोणती आहे ते तुम्हाला समजलंच असेल. तर ही टोमॅटोची चटणी किंवा तुम्ही याला टोमॅटोची भाजीसुद्धा बोलू शकता. खरंच खूपच अप्रतिम चवीची लागते आणि जबरदस्त होते. तर या टोमॅटोच्या चटणीसोबत तुम्ही भाकरी, चपाती, फुलके असे काहीही खाऊ शकता. तसेच घरात भाजीला काही नसेल तर ही रेसिपी नक्कीच तुम्ही करून पहा. मस्त अशी ही चटपटीत तयार होते. तर गॅस बंद करून घेतला आहे आणि इथे आपली चटणी सर्व करून घेतली आहे. खरंच खूप जबरदस्त झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. कोणत्या भागातून पाहताय ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.